रोल.
अ, काल अ, संपूर्ण विमानतळ बाधित सात गावांतील अनेक शेतकरी त्या ठिकाणी माननीय शरद पवार साहेबांना भेटण्यासाठी पुणे या ठिकाणी गेलो होतो. प्रथमतः तर प्रकल्पाबाबतची सखोल माहिती म्हणजे दोन हजार अठरा पासूनचा संघर्ष या सर्व गोष्टींची माहिती माननीय पवार साहेबांना आम्ही सर्व शेतकऱ्यांनी दिली. तदनंतर कुठलाही प्रकल्प करत असताना तो प्रकल्प शासनाला किती महत्त्वाचा आहे, त्याबाबत त्याच ठिकाण का महत्त्वाचं आहे, याबाबतच्या अनेक गोष्टी ज्या समाजामध्ये अ, चर्चाला सु- सुरुवात आलेली आहे त्याबाबत सुरुवातीला चर्चा झाली की प्रकल्प जरी महत्त्वाचा असला तरी शेतकऱ्यांनी तो प्रकल्प तिथं का नको, या सात बाधित गावांमध्ये का नको, ही शेतकऱ्यांची भूमिका शेतकऱ्यांनी मांडली. तदनंतर माननीय पवार साहेबांनी हे सांगितलं की शासकीय जे काही अधिकारी आहेत त्यांची आणि संपूर्ण बाधित शेतकऱ्यांची एक मिटिंग व्हावी. त्या मिटिंगमध्ये त्यांनी सविस्तर असं या प्रकल्पाबाबत, अ, जाणाऱ्या भूमीबाबत, भूमिहीन होणाऱ्या शेतकऱ्यांबाबत जी काही शासनाची भूमिका आहे ती भूमिका जर शेतकऱ्यांपर्यंत व्यवस्थित माध्यमाने पोहोचवली तर तिथून पुढे मार्ग काढण्यास थोडंसं सुखकर होईल. तदनंतर शेतकऱ्यांनी पुरंदर उपशासारख्या योजनेमुळं जिरायती क्षेत्राचं जमीन कसून केलेले बागायती क्षेत्र याबाबतच्या, त्याचबरोबर शेतीसोबत असलेल्या जोड व्यवसायांबाबतची माहिती व काही संख्या माननीय पवार साहेबांना दिली की जेणेकरून जो शेतकरी कुठेतरी पन्नास साठ हजार वार्षिक उत्पन्न घेत होता ते आज लाखोनी शेतीमधून उत्पन्न कमवत आहेत. या सर्व शेतकऱ्यांच्या भूमिका माननीय पवार सोबत पवार साहेबांसमोर त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी मांडल्या. आणि त्यानंतर अ, ज्या काही शेतकऱ्यांच्या व्यथा होत्या, तळमळ होती, ती पाहून लगेचच माननीय पवार साहेबांनी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना तात्काळ फोन केला. मात्र ते कुठल्या तरी मीटिंगमध्ये व्यस्त असल्या कारणाने ते त्यांनी कॉल घेऊ शकले नाहीत. तदनंतर लगेचच आपल्या राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांना त्या ठिकाणी पवार साहेबांनी फोन केला आणि या पुरंदरच्या जनतेतील अ, जे काही बाधित शेतकरी आहेत ते माझ्यापर्यंत आले, त्यांनी त्यांची व्यथा माझ्यापर्यंत सांगितली आणि हा थोडासा गहन विषय आहे, तुम्ही या शेतकऱ्यांना सोबत घेऊन पुढील काही दिवसांमध्ये चर्चा करावी आणि यातून योग्य तो पर्यायी मार्ग काढावा अशी विनंती माननीय पवार साहेबांनी फोनद्वारे माननीय अजितदादा पवार साहेबांना केली. त्यांनी देखील लवकरच आपण या शेतकऱ्यांच्या सोबत एकत्र बसून आपण चर्चा करून या प्रकल्पासाठी काहीतरी पर्याय अ, काढूयात अशी त्यांनी देखील शाश्वती दिली. त्यामुळं आम्ही सर्व शेतकरी, बाधित गावातील शेतकरी लवकरच माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या अ, भेटीची वेळ मिळाल्यानंतर संपूर्ण आत्तापर्यंतचा अ, जो काही लढा आहे याबद्दलची माहिती, त्याचबरोबर जे काही गुन्हे शेतकऱ्यांच्या वरती दाखल झालेले आहेत त्याबद्दलची देखील माहिती ज्या पद्धतीने काल पवार साहेबांना दिली त्याच पद्धतीने माननीय उपमुख्यमंत्री साहेबांना देणार आहोत आणि अशा पद्धतीने जो शेतकऱ्यांचा ठाम विरोध आहे तो शासन दरबारी मांडणार आहोत.
आंदोलनाची पुढची दिशा काही ठरली आहे, काही अ, वेगळं पाऊल उचलण्याची?
आंदोलनाची दिशा आत्ता शासनाने माननीय बावनकुळे साहेबांचे, त्याचबरोबर कलेक्टर असतील, माननीय विजयबापू शिवतारे असतील, यांच्यासोबत ज्या काही कलेक्टर ऑफिसला मिटिंग झाली त्यावेळी शासनाने बी पर्याय म्हणजे विरोध आहे हा ए बाजू ठाम आहेच, परंतु बी पर्याय काहीतरी ऑप्शन म्हणून सुचवावा अशी शासनाकडून विनंती आली होती. त्या संदर्भात आम्ही बाधित गावातील सर्व शेतकऱ्यांनी पारगाव या ठिकाणी त्या ठिकाणी मिटिंग घेतली आणि गावोगावी ग्रामसभा घेऊन ज्या काही शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत बी पर्याय, त्या ग्रामसभेच्या मार्फत ग्रामसभेचे ठराव शासनाकडे पाठवण्याची सध्याची स्थिती सुरू आहे. काही ग्रामपंचायतीच्या ग्रामसभा झालेल्या आहेत, काही ग्रामपंचायतीच्या या आठवड्यामध्ये ग्रामसभा होतील आणि ते सगळे ठराव आपण शासन दरबारी पाठवणार आहोत.